दिवाळीचा सण आहे तो संपला नाही, सुट्ट्या अजूनही शाळांच्या सुरू आहेत आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक आहेत ते पर्यटनासाठी निघालेले आहेत. आपण जर का पाहिलं तर रायगड किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला कालपासून पाहायला मिळते. आपण जर का इतर वेळचा इथे विचार केला तर रायगड जिल्ह्यामधले जे पर्यटन स्थळ आहे, जे समुद्रकिनारे प्रामुख्याने आहेत, हे सुट्टीच्या वेळी भरलेले असतात. मात्र आजचं चित्र वेगळं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक असतील ते कौटुंबिक सहलीसाठी रायगडला आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. लहान मुलं असेल, तरुण असेल, त्यामुळे आबाल वृद्ध आहेत ते रायगडला पाहायला मिळत आहेत. मोठी संख्या पर्यटकांची इथे रायगड किल्ल्यावर पाहायला मिळते. एकंदरीत शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आणि शिवकालीन किल्ले, त्याचप्रमाणे राजधानीचा रायगड किल्ला, या ठिकाणी राजगादीचं ठिकाण असेल, त्याचप्रमाणे समाधीस्थळ असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं, हे देखील पाहण्यासाठी शिव जे पर्यटक आहेत, शिवप्रेमी आहेत, यांनी मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. सचिन कदम, Saam T V, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.